अस्लम भैया यांना दिल्ली कालीरमन फाउंडेशनच्या वतीनं भारत गौरव पुरस्कार प्राप्त झाला. हा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल गावकऱ्यांना खूप आनंद झाला. खूप उत्साहाचं वातावरण गावामध्ये आहे आणि गावातल्या बऱ्याचशाच संस्थेच्या वतीनं, अ, ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचा सत्कार झाला. त्याचबरोबर आज मराठा विकास सोसायटीच्या वतीनं सुद्धा त्यांचा सत्कार झाला. त्यांच्या कामातलं जे सातत्य आहे आणि परखडपणा आहे, त्यामुळं आज रोजी त्यांचं नाव दिल्लीपर्यंत गेलेलं आहे. गावाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा आणि त्याचबरोबर त्यांनी अजूनही या क्षेत्रामध्ये फार मोठी प्रगती करावी की जेणेकरून त्यांचं स्वतःचं नाव आणि रेठरे खुर्द गावाचं नाव आणि नाव लौकिक वाढवावा, अशा पद्धतीची सदिच्छा आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, सर्व संस्थेच्या वतीनं मी अस्लम भैया यांना देतो आणि थांबतो.
आमच्या रेठरे खुर्द गावचे सुपुत्र आणि आमच्या रेठरे खुर्द गावातलं एक असणारं रत्न मान्य अस्लम मुल्ला यांना दिल्लीमधील एका संस्थेनं भारत गौरव पुरस्कार जाहीर केला आणि तो जाहीर केल्याबरोबर आमच्या रेठरे खुर्द गावामध्ये सगळी गणेश मंडळ, ग्रामपंचायत आणि सोसायट्या या सर्वांच्या मधूनच एक आनंदाचा आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी मराठा विकास सोसायटीनं आज या ठिकाणी सत्काराचं आयोजन केलेलं आहे. आणि आज अस्लम भैया यांनी आज आमच्या रेठरे खुर्द गावामध्ये पहिल्यापासूनच आज गावाला निर्मल ग्राम पुरस्कार मिळाला आणि जी काही गावाच्या ज्या काही समस्या आहेत त्या आणि या तालुक्यातल्या समस्या याचं छायाचित्रण आणि पत्रकारितेमध्ये त्यांनी कराड तालुक्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलं, याची दखल घेऊन त्यांची पंचवीस पंचवीस तीस हजार छायाचित्र आज एका दिल्लीतल्या एका संस्थेने त्यांची दखल घेऊन त्यांना आज जो भारत गौरव पुरस्कार आज जो मिळाला आहे त्याच्याबद्दल आज मराठा विकास सोसायटी आणि गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती या ठिकाणी उपस्थित येऊन त्यांचा आज या ठिकाणी सत्कार आयोजित केला. त्या सत्काराला उपस्थित आज अस्लम मुल्ला पत्रकार यांनी उपस्थिती दाखवून दाखवली, त्याबद्दल आज मराठा विकास सोसायटीच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर
अस्लम भैयांच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर आम आमच्या आमच्या संपूर्ण गावाला त्यांची अशी ओळख आहे की ते हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघ बघतो आणि त्यांचं जसं त्यांच्या समाजावरती प्रेम आहे तसंच त्यांचं हिंदू देवदेवतांच्यावर आणि हिंदू समाजावर तेवढंच जिव्हाळ्याचं प्रेम आहे. आणि हे आमच्या संपूर्ण गावाला, गावातल्या ग्रामस्थांना त्याची माहिती आहे आणि त्यांना त्या प त्या त्या पद्धतीनं त्यांना संबोधलं जातं. निश्चितपणानं त्यांनी इथून पुढे सुद्धा असेच चांगलं कार्य करून या गावाचं, आमच्या रेठरे खुर्द गावाचं नाव अजून मोठं करावं, त्यांनी स्वतः त्यांचं स्वतःचं नाव अजून मोठं करावं आणि जेवढं त्यांच्या हातून आमच्या गावासाठी जे काही विकास काम असतील किंवा आणखी काय या गावाबद्दल चांगलं क- करता येईल, समाजकार्य करता येईल, ते त्यांनी करावं, त्यांनी मोठं व्हावं, या गावालाही मोठं करावं, अशी मी त्यांच्याबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.